मित्रांनो, शिवसेना पक्षामध्ये मर्सिडीज दिल्याशिवाय, एक नाही दोन मर्सिडीज दिल्याशिवाय पद भेटत नाही, हा आरोप नीलम गोऱ्हेने केल्यानंतर मित्रांनो राज्यामध्ये खळबळ उडालेली आहे. पुढं मी जे काही सांगणार आहे ते खूप भयानक आहे, खूप महत्त्वाचं आहे आणि खास करून संपूर्ण राज्यामध्ये हे कोणीही सांगणार नाही, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, आता शिवसेना पक्षावर हा आरोप पहिल्यांदा झालेला नाही, याच्या अगोदर सुद्धा हा आरोप झालेला आहे. अनेक जणांनी हे ऐकलेलं आहे. काही ना काही द्यावं लागतं, तिकिटासाठी असेल, कशासाठी असेल, पदासाठी असेल. आणि मित्रांनो, या आरोपामध्ये तथ्यही असू शकतं. त्यांनी मर्सिडीज या शब्दाचा वापर केला, परंतु काही ना काही तथ्य आहे, लक्षात ठेवा. मी येथे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने अजिबात बोलणार नाही. मी अगदी तटस्थपणे या गोष्टीचं विश्लेषण करणार आहे आणि त्यानंतर जे सांगणार आहे ते खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे हे भाड्याच्या खोलीमध्ये राहत होते, किरायाच्या खोलीमध्ये राहत होते, हे मी स्वतः वाचलेलं आहे. आणि आज उद्धव ठाकरे यांच्याकडे किती संपत्ती आहे, किती पैसा आहे, हा पैसा आला कुठून, याची जर प्रामाणिकपणे तपासणी केली तर यामध्ये नक्की काही ना काही काळंबेरं सापडल्याशिवाय राहणार नाही. आता हा प्रश्न केवळ उद्धव ठाकरे यांच्यापुरता मर्यादित नाही, एकनाथ शिंदेच्या बाबतीत सुद्धा तेच आहे, अजित पवार यांच्या बाबतीत सुद्धा तेच आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत सुद्धा तेच आहे आणि शरद पवार यांच्या बाबतीत सुद्धा तेच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यामुळे ही चर्चा सुरू झाली त्या नीलम गोऱ्हेंच्या बाबतीत सुद्धा हेच आहे. अगदी PMTने प्रवास करणाऱ्या नीलम गोऱ्हे त्यांच्याकडे आज सुषमा अंधारे यांनी आरोप केल्याप्रमाणे 200 कोटीपेक्षा जास्त संपत्ती कुठून आली, कुठून आला एवढा पैसा, कसा कमवला, काय आहे इन्कम सोर्स? 4 वेळेस आमदार होत्या, परंतु 200 कोटी कसे कमवले? म्हणजे मित्रांनो, येथे गोष्ट लक्षात येत आहे का? प्रत्येक जण भ्रष्टाचारामध्ये आकांत बुडालेला आहे आणि केवळ हे राज्याला, जनतेला मूर्खात काढण्याचे सरळ सरळ धंदे सुरू आहेत. हा त्याच्याकडे बोट दाखवत आहे, एक जण धनंजय मुंडेकडे बोट दाखवत आहे, एक जण त्या कोकाटेकडे बोट दाखवत आहे, कोणी तानाजी सावंतकडे बोट दाखवत आहे. परंतु मित्रांनो, हे सगळेजण भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहेत आणि जनतेला वेड्यामध्ये काढत आहेत. आज लोकशाही मोडीत निघालेली आहे. आज महाराष्ट्र हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. आजच कृषी मंत्र्याचं विधान आहे की मुख्यमंत्र्याचं पूर्णपणे कंट्रोल त्यांच्यावर आहे, त्यांचा OSD वगैरे सगळं काही मुख्यमंत्री पाहत आहेत.
म्हणजे मंत्र्यावर पूर्णपणे जसा नरेंद्र मोदीचा वर देशामध्ये एक हाती कारभार आहे, अगदी तसा एक हाती कारभार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राज्यामध्ये आहे. आणि ही कशाच्या जीवावर? या राज्यामध्ये 90-95% बहुजन समाज असताना सुद्धा अशा पद्धतीने लोकशाही मोडीत काढून देवेंद्र फडणवीस एक हाती राज्य करत आहेत. आता या गोष्टीवर कुठेही मीडियामध्ये चर्चा होणार नाही, या विषयावर कोणीही बोलणार नाही. कोणी मर्सिडीज दिल्या, कोणी नाही दिल्या, आरोप होणार, प्रत्यारोप होणार, यातून काही सुद्धा निष्पन्न होणार नाही. जनतेला काय भेटणार? उद्धव ठाकरेंची चौकशी होणार का? नीलम गोऱ्हेंची चौकशी होणार का? होणार नाही, अजिबात काही सुद्धा होणार नाही. केवळ तुमचा आणि आमचा टाइमपास होणार. आणि ज्या आक्रमकतेने सुषमा अंधारे समोर आल्या, लक्षात ठेवा, ज्या आक्रमकतेने सुषमा अंधारे समोर आल्या त्याच आक्रमकतेने सुषमा अंधारे सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा संतोष देशमुख असेल यांच्या बाबतीत पुढं का नाही आल्या? आता लक्षात ठेवा, सोमनाथ सूर्यवंशी एक सर्वसामान्य मुलगा होता, एक सर्वसामान्य लॉचा, कायद्याचा, सर्वसामान्य गरीब कुटुंबातला. आणि संतोष देशमुख सरपंच होता, एक बूथ प्रमुख होता आणि तो सुद्धा जगातील सगळ्यात मोठ्या पक्षाचा, भारतीय जनता पार्टीचा. आणि मित्रांनो, या दोघांनाही न्याय भेटताना दिसत नाही. म्हणजे तुम्ही गरीब असा, श्रीमंत असा, कोणत्याही पक्षाशी असा, अगदी सत्ताधारी पक्षाशी जरी निगडीत असलात तरी सुद्धा तुम्हाला न्याय नाही. अशा पद्धतीची वाटचाल या देशाची आहे. म्हणजे जी संविधानाची जी मूलभूत चौकट आहे त्यामध्ये समता आहे, स्वातंत्र्य आहे, बंधुता आहे आणि न्याय आहे. म्हणजे न्यायतत्व हरवलेलं आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता ही तत्व तर नाहीतच, परंतु सर्वसामान्यांसाठी न्याय तत्व सुद्धा हरवलेलं आहे. मग आता सर्वसामान्यांनी न्याय मागण्यासाठी कुणाकडे जायचं? आणि जर न्याय भेटत नसेल तर सर्वसामान्यांचा आवाज कुणी बनायचं? तर विरोधी पक्षांनी. ठीक आहे, मान्य आहे, विरोधी पक्षांना कमजोर बनवण्यात आलेलं आहे, ठरवून बनवण्यात आलेलं आहे, इलेक्शन कमिशनचा वापर करून बनवण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर ईव्हीएमचा दुरुपयोग करून बनवण्यात आलेला आहे. तरी सुद्धा अशा प्रसंगी जर विरोधी पक्ष सर्वसामान्य लोकांसोबत जर नाही उभा राहिला तर उद्या हे सर्वसामान्य लोक विरोधी पक्षासोबत, उद्धव ठाकरेंसोबत, काँग्रेससोबत, शरद पवारांसोबत किंवा अन्य जे कोणी आहेत, वंचित आहेत, यांच्यासोबत उभा राहील का?
आणि जर हे असंच जर राहिलं तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जशी परिस्थिती देशामध्ये सुरू आहे तसं राज्यामध्ये एक हाती देवेंद्र फडणवीसचं राज्य येणाऱ्या 10, 15, 20 वर्षामध्ये 100% राहणार आहे आणि हा महाराष्ट्र गुलामीच्या खाईमध्ये, पूर्णपणे मनुवादाच्या खाईमध्ये ढकलला जाणार आहे आणि हे आपण उघड्या डोळ्याने पाहणार आहोत आणि विरोधी पक्ष काही सुद्धा करणार नाही. उलट हा त्यांचा हिस्सा फक्त कसा भेटेल तेवढ्यापुरतं ते जागरूक राहतील, तेवढ्यापुरतं काम करतील, परंतु सर्वसामान्यांचा आवाज कदापिही बनणार नाहीत आणि सर्वसामान्यांसाठी फक्त हेच प्रश्न राहतील. आपण दिवसभर ऐकत राहू आणि त्याच्यावर चर्चा करत राहू की उद्धव ठाकरेंना किती मर्सिडीज दिल्या. मग आपण विचार करणार, मग मर्सिडीज दिल्या तर यांच्याकडे मर्सिडीज कुठून आल्या? अरे पण या प्रश्नाने काही त्याची उकल होणार आहे का? प्रश्न सुटणार आहे का? फक्त चर्चा, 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 चर्चा. मग मित्रांनो पर्याय काय? मग मित्रांनो पर्याय हाच आहे, सर्वसामान्यावर आपल्या अवतीभोवती कुठं अन्याय होत असेल तर मित्रांनो एकमेकांना साथ द्या, उभं राहा. आता बाहेरचा कुणीही तुमच्या मदतीला येणार नाही, विरोधी पक्ष येणार नाही. हे आता उद्धव ठाकरेंनी अगदी मागच्या 2-3 महिन्यामध्ये सांगून टाकलेलं आहे. ते सोमनाथ सूर्यवंशींना भेटायला गेले नाहीत किंवा संतोष देशमुख यांना भेटायला गेले नाहीत आणि ना त्यांच्या प्रवक्त्यांनी सुषमा अंधारे ज्या पद्धतीने प्रकरण उचलतात, किती तत्परतेने उचलत असतात, त्या तत्परतेने या दोन्ही प्रकरणामध्ये त्या दिसलेल्या नाहीत. म्हणजे मित्रांनो कशा पद्धतीने वाटचाल सुरू आहे. शरद पवारांचा तर प्रश्नच नाही, कारण त्यांचा अख्खा पक्ष भारतीय जनता पार्टीसोबत अजितदादांच्या रूपाने आहे. अजित पवार आणि शरद पवार एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रातील काही सुद्धा देणं घेणं नाही. त्यांचा एक भाऊ, एक चुलत भाऊ, मेहुणा कुणी ना कुणी भारतीय जनता पार्टीसोबत, सत्तेसोबत आहे. त्यामुळे त्यांचा मलिदा बंद नाही. त्यामुळे त्यांना अगोदरच या राज्यातील प्रश्नाशी काही सुद्धा देणं घेणं नाही. अशा वेळी किमान जी वेळ आज संतोष देशमुख यांच्या कुटुंबियावर आली, जी वेळ आज सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियावर आली, ती वेळ जर तुमच्यावर येऊ द्यायची नसेल तर एकमेकांना साथ द्यायला शिका, बोलत राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.